मध्ये शिवाजी संचारलेला आहे, पण त्याला मृत्यूच्या तोंडी देऊन जाण्याचं धाडस राजाला होईना. राजांचे डोळे भरून आले. शिवा काशीद बोलला, राजा, माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू. सोनं झालं जीवाचं या राज, सोनं झालं या जीवाचं. आपल्या अश्रूच्या प्रत्येक थेंबासाठी एक एक मरण ठेलेला हा शिवा. आई भीमा, आई शिवाईची आपल्याला आण आहे. हे दुःख बाजूला सारा राजे, हे दुःख बाजूला सारा. आणि तो मर्द मावळा म्हणतो कसा, जा राजे हे दुःख मनीचे विसरा, घ्या मानाचा हा मुजरा. धारकर यांच्या स्वराज्याच्या वारकऱ्याची दिंडी निघाली महाराष्ट्राचं सौभाग्य घेऊन बांधवाला. आणि इतक्या दगा झाला. अरे गनिम पळाला, गनिम पळाला, पकडा हो त्याला, चौकड झाला बोल बाला हो. धीरे धीरे हे धीरे धीरे हे. आणि प्रसंग पाहून सर्जा शिवा तो सामोरा झाला, युवामध्ये अभिमन्यू शिरला हो. धीरे धीरे हे धीरे धीरे. शिवा काशीदास खरा शिवाजी समजून जेरबंद करण्यात आलं. राजांची पालखी विशाळगडाकडे निघून गेली. आणि जेरबंद शिवाजी झाला म्हणून सिद्धीला मनी आनंद खूप झाला, मनी आनंद खूप झाला हो. धीरे धीरे हे धीरे धीरे हे धीरे. भोसल्याच्या शिवाजीला पकडला अशी बातमी सिद्धी जोहरच्या कानावर आलेली आहे. त्या भूमीवर कोण आहे? सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान यांनी शिवाला पकडला अशी बातमी सिद्धी जोहरच्या कानावर आलेली आहे. पण सिद्धी जोहरला माहिती होतं भोसल्याचा शिवा एवढ्या सहजासहजी सापडणं शक्यच नाही. आणि म्हणून मध्यरात्र असताना देखील त्यानं फरमान सोडलं, शिवाला ताबडतोब तंबूत हजर करा. शिवा काशीला काढण्या बांधल्या आणि सिद्धी जोहरच्या तंबूत आणलेला आहे बांधवानो. बघता क्षणी सिद्धी जोहरने ओळखला भोसल्याचा शिवा असू शकत नाही. आणि सिद्धी जोहर विचारतो, कोण आहे तू? उत्तर मिळालं शिवाजी. अरे झूट मत बोल. <laughs> अरे जौहर, इथला प्रत्येक मावळा एक एक शिवाजी आहे. फिर वह काफिर शिवाजी नव्हे. हा सोनवीर बोलला, शिवाजी कोण वाटला, तुझ्या हाती सापडण्याला नाही राजा आमचा जन्मला. अरे तो तर कवा जाऊन पोचलाय विशाळगडाला. ऐकून त्याच्या बोलाला सिद्धीचा क्रोध खवळला, खवळून बोलू लागला. सिद्धीची तळपायच्या मस्तकामध्ये गेली आणि म्हणतो कसा, अरे तो जाणून बुजून मरणाच्या दारात पाय ठेवलास, याचा परिणाम काय होतील माहिती आहे का तुला? मरणाच्या दाढेत.
नको न वाचविल तुला जी जी वाचविल तुला जी जी वाचविल तुला जी. शिवा काशीकरांना खबरदार. अरे मरणाचे चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणारे मर्द मावळे होत आम्ही. तळहाती प्राण घेतला, मरणास जन्म बांधला, अभिमान वाटे मनाला. काय म्हणतो शिवा काशीद? अरे एक दिवसाचा राजा व्हायचं भाग्य मिळालंय मला, आणि सोंगात नसता म्हणून काय झालं? हा शिवाजी तुझ्या पुढे झुकेल असं वाटतं की काय तुला? पोहोचले राजगडाला, कार्यभाग माझा संपला, सुखान ठेवीन आज इथे प्राणाला जी जी, इथे प्राणाला जी जी, इथे प्राणाला जी. अरे व्हायचं तेच झालं बांधवानो. लाख मेले तर चालतील, पण माझा शिवा जिवंत राहिला पाहिजे यासाठी अनेका वीराचं बलिदान झालं बांधवानो. तोडायाचे शिर जहाली आज्ञा का फराची, आणि भेकडाना त्या कशी कळावी प्रीती मरणाची. आपल्या चिपळूण नगरीमध्ये आपण निमंत्रित केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो बांधवांनो. गातसे धरती आसमान, गातसे धरती आसमान, कीर्ती यश गान, आरती गुणगान, यशाचे पर्व पातले आज. शोभतो शिरी रुपेरी ताज, मुजरा मानाचा शाहिरी साज, कवित्व करते शाहीर युवराज, रंगराव पाटलांचा गरजे आवाज दी दी, रंगराव पाटलांचा गरजे आवाज दी दी, रंगराव पाटलांचा गरजे आवाज दी दी. शारदेच्या व्यासपीठावरी शारदेच्या व्यासपीठावरी उभ्या मी जरी सांगतो तरी बालके आम्ही व अज्ञानी, सांगतो हात जोडून, चूक भूल घ्यावी माफ करुणी रजी, चूक भूल घ्यावी माफ करुणी रजी, चूक भूल घ्यावी माफ करुणी रजी. धन्यवाद रसिक हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चिपळूण नगरीत सुंदर असा महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि आज एकोणीस फेब्रुवारी त्या ठिकाणी बरेचसे चिपळूणकर असतील, त्यानंतर शिवप्रेमी भेट देण्यासाठी आलेले आहेत. आपण बघितलं जर आपण जेव्हा एंट्री करतो त्या ठिकाणीच आपल्याला मावळे दिसतात. त्यानंतर इकडे अश्वारूढ आपल्याला सेवक दिसत आहेत आणि दोन्ही बाजूला आपल्याला सुंदर असे तुतारी घेऊन दोन मावळे दिसतात. आणि त्यानंतर आपण जसे पुढे येतो त्या ठिकाणी आपल्याला दोन तोफा सुद्धा इथे दिसत आहेत आणि सुंदर असं महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथे पाहायला मिळतो. प्रत्येकजण आपले मोबाईलमध्ये फोटो काढण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर असं झेंडूच्या फुलांनी सजवलेलं आहे.
धरती आसमान गात असे धरती आसमान, कीर्ती यश गान, आरती गुण गान, यशाचे पर्व पातले आज. शोभतो शिरी रुपेरी ताज, मुजरा मानाचा शाहिरी साज, कवित्व करते शाहीर युवराज, रंगराव पाटलांचा गरजे आवाज दी, रंगराव पाटलांचा गरजे आवाज दी, रंगराव पाटलांचा गरजे आवाज दी. शारदेच्या व्यासपीठावरी शारदेच्या व्यासपीठावरी उभ्या मी जरी सांगतो तरी बालके आम्ही व अज्ञानी, सांगतो हात जोडून चूक भूल.